तुम्हाला माहिती, आधी स्वयंपाक आणि माझा लांब लांबपर्यंत संबंध नव्हता आणि हा संबंध नसताना मी लग्न केलं आणि लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी मला स्वयंपाक बनवायचा होता. म्हणजे इतकी भयानक माझी फजिती उडाली होती. मी लिटरली ना चपात्या यूट्यूबवर बघून केल्या होत्या, कशाबशा झाल्या होत्या त्या, पण माझा मेन टास्क होता की मला भाजी बनवायची. आता डाळ भात आणि वेगळी भाजी बनवण्यापेक्षा मला असं वाटलं काहीतरी एकच बनवून टाकावं, जी भातासोबत पण खाता येईल आणि चपातीसोबत पण. तेव्हा मला हे सापडलं होतं यूट्यूबवर की डाल पालक, जी चपातीसोबत पण खाता येते. आणि तेव्हा मी म्हणजे फर्स्ट टाईमच बनवली असेल मी ही आणि इतकी टेस्टी झाली होती. त्याचीच रेसिपी तुम्हाला शेअर करते मी आज. बघू शकता, मी इथे तेलामध्ये ना जिरी, मोहरी, त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि भाजी आणि बेसिक लाल मसाले टाकले होते मी, हळद वगैरे हे सगळं, आणि चिरलेली भाजी टाकली होती. त्याच्यावर झाकण ठेवलं आणि छान भाजी एकदम बारीक होत नाही ना शिजून, तोपर्यंत त्याच्यावर झाकण ठेवलं होतं. त्यानंतर भाजी शिजल्यानंतर डाळ टाकली त्याच्यामध्ये, छान शिजवलेली डाळ होती ही. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं खट्टाससाठी चिंच टाकली होती. इतकी टेस्टी लागते. याच्यासोबत पापड आणि लोणचं असेल ना, खरंच एकदम छान लागतं. एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर रुटीन शेअर करते. पावसाचं वातावरण झालं होतं म्हणून दोरीवरचे सगळे कपडे काढून घेतले आणि त्यानंतर मला रात्री काहीतरी खाऊशी वाटलं होतं म्हणून मी मॅगी बनवली, चीज मॅगी. त्यानंतर रात्री स्किन केअर वगैरे करून घेतलं ना. असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.